जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपला आहे. त्यासाठी देहू संस्थांच्या तयारीला वेग आला आहे. यावर्षी देहू संस्थांकडून एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. दरवर्षी तुकोबांच्या पादुका पंढरपूरला जाण्यासाठी रथात विराजमान होतात आणि हा रथ ओढण्यासाठी पुणे जिल्ह्यातून विविध बैलजोड्यांना हा मान दिला जायचा. परंतु यावर्षीपासून देहू संस्थांनी बाहेरून बैलजोडी न मागवता थेट संस्थांच्या मालकीची बैलजोडी खरेदी करून ती रथाला जुंपण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. त्यामुळे यावर्षीपासून बैलजोडीसाठी अर्ज मागविण्यात येणार नसून थेट पालखी सोहळ्याला संस्थांच्या मालकीच्या बैलजोडी तुकोबांच्या पालखी रथ ओढणार आहेत.
हा संत तुकोबारायांचा 340वा आषाढी पालखी सोहळा आहे. आपण दरवर्षी यासाठी बैलजोड्यांसाठी आपण अर्ज मागवत होतो, परंतु यंदाच्या वर्षी संत तुकाराम महाराज संस्थांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे की ज्या काही बैलजोड्या असतील त्या संत तुकाराम महाराज संस्थांतर्फे स्वतः लावण्यात येतील. यासाठी आपण यंदा कुणाची अर्ज मागवणार नाही. संस्थांतर्फे ही बैलजोडी दोन ज्या ज्या जेवढ्या बैलजोड्या लागत असतील, एक म्हणा दोन म्हणा, या संस्थांतर्फे लावल्या जातील. त्यासाठी आता आपण अधिकृत संस्थांतर्फे यंदा बैलजोडी लावण्यात येईल. योग्य मापाची बैल असणं गरजेचं आहे आणि बैलांसाठी बैलजोडीसाठी आता पाहणी दौरा चालू आहे. तर सर्वानुमते ज्या बैलजोड्या योग्य राहतील त्या संस्थांतर्फे खरेदी केल्या जातील आणि संस्थांतर्फे बैलजोडी रथाला लावण्यात येईल.